जांभूळकर. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा प्राथमिक शाळा वळवंती. एक मुलगी.
गोष्टीचं नाव सांग.
माझ्या गोष्टीचे नाव आईसाठी गजरा.
हं.
एक होती एक मुलगी होती, तिचे नाव होते चमेली. ती ती आईसाठी गजरा बनवणार होती. ती तिने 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 विचार केला, मी माझ्याकडे टो खूप सा खूप सारे फुले आहे टोपलीवरून, मी आईसाठी गजरा बनवते. तिने ए एका एक पिवळ्या रंगाचे पिवळ्या रंगाचे झेंडूचे फूल निवडले. चाफे ए दोन गुलाबी रंगाची फुले निवडली. तीन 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 चाफ्याची पांढरी फुले निवडली.
अजून कोणते कोणते रंग घेतले तिनं?
जांभळी, गुलाबी
हं, हं. आणि?
आणि केशरी केशरी.
केशरी, बरोबर. मग ह्या सगळ्यांचं काय केलं?
तिने ना घरात नेले, ती आईसाठी गजरा बनवला आणि ना धावत पळत गेली ग घराच्या. आई झोपली होती. आई खूप आजारी होती, म्हणून ती आईजवळ गेली. आई आईला म्हणली, आई आई मी तुझ्यासाठी गजरा बनवला आहे. मी तू आई आई आईनी तिच्या गळ्या गळ्यात ग आई मुलगीने ती चमेलीने तिच्या गळ्यात हा गजरा माळला. मग आईला खूप आनंद झाला. आई म्हणली, चमेली तूच गजऱ्यासारखी आहे माझी मुलगी.
बरोबर. मग आई आई बरी कशी झाली रे?
आईला आनंद झाला आणि आई आई आईच्या मुलीने आणलं गजरा.
बरोबर. मग तुला काय वाटतं, तुला काय शिकायला मिळतं किंवा तुला काय करावंसं वाटतं? हं?
आई आईचे पायचे पाय वाटते.
बरोबर. आईची सेवा करावीशी वाटते.
ती
पण चमेलीकडनं तुला काय शिकायला मिळालं?
आई आईला गजरा आई आई आईसाठी खूप आई आई आप आपण काही बनवले ते आईला खूप आनंद
बरोबर. आपल्या छोट्या छोट्या गोष्टीत पण आईला फार आनंद होतो.
आनंद
पण आईसाठी आपण त्या कशा केल्या पाहिजेत? प्रेमानं.
म्हणे प्रेमानं.
कशा केल्या पाहिजे? प्रेमानं. प्रेमानं केलं तर आईला आवडतं. मग आई बरी का बरं झाली रे?
आई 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 आईला आहे ना, आईला आई आईच्या मुलीने आहे ना तिला गजरा आणला, मग तिला खूप आनंद झाला, मग ती बरी झाली.
हां, म्हणजे आईला सुद्धा प्रेम आवश्यक असतं की नाही? जसं आपल्याला वाटतं ना आपल्या आईनं आपल्यावरती प्रेम करावं, मग चमेलीकडनं काय शिकायचं? आपण आपल्या आईवरती प्रेम करायला शिकायचं आणि छोट्या छोट्या गोष्टीतला आपण आईला आनंद द्यायचा.
यायचं.
खूप छान, व्हेरी गुड.